केंद्र सरकारने घेतला आधार कार्डची ही सुविधा बंद करण्याचा निर्णय. नमस्कार मित्रांनो, आधार कार्ड बाबतीत नवीन निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. तो निर्णय काय आहे याबद्दल आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आतापर्यंत आयकर वितरण तसेच पॅन कार्डसाठी अर्ज करताना आधार अर्जाच्या नोंदणी क्रमांकाचा वापर केला जात होता. आता यापुढे तो आपल्याला करता येणार नाही. केंद्र सरकारने ही सुविधा बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आधार कार्ड नवीन नियम सर्वांना माहीत असलाच पाहिजे. आतापर्यंत इतर वितरण किंवा पॅन कार्डसाठी ऑनलाईन अर्ज करताना आधार अर्ज नोंदणी क्रमांक प्रदान करण्याचा पर्याय उपलब्ध होता. ही सुविधा दोन हजार सतरापासून कार्यान्वित होती, पण आता इथून पुढे अशा प्रकारे आधार नोंदणी क्रमांकाचा वापर करता येणार नाही. मित्रांनो, असे निदर्शनास आलेले आहे की आधार अर्जाच्या नोंदणी क्रमांकावरून एकापेक्षा जास्त पॅन कार्ड तयार केले जाऊ शकतात. त्यामुळे पॅन कार्डचा गैरवापर केला जाऊ शकतो. हा गैरवापर थांबवण्यासाठीच केंद्र सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. व्यक्तीच्या आयुष्यातील अत्यंत महत्त्वाचे दस्तऐवज आहे पॅन कार्ड, त्यामुळे त्याचा गैरवापर होऊ न देणे ही केंद्र सरकारची जबाबदारी आहे. आधार कार्डमध्ये बारा डिजिट असतात, तर आधार नोंदणी क्रमांक चौदा अंकांचा असतो. आधार अर्ज भरताना आधार नोंदणी क्रमांक दिला जातो. त्या क्रमांकावर तारीख आणि वेळ ठरलेली असते. आता नोंदणी क्रमांकावर कार्ड दिले जाणार नाही, असा निर्णय केंद्र सरकारने सुरक्षेसाठी घेतलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि यासारख्याच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.